ते मुळात सगळे आत्ताचे लवंडे, यांचा काही भरोसा आहे का? यांचा काही भरोसा आहे का? कोण जातं त्यांच्याकडे?
राज ठाकरे महाविकास आघाडीत, राऊतांच्या उत्तरावर राज यांचं ठाकरे शैलीत प्रत्युत्तर. राज ठाकरेंची एकला चलोरेची भूमिका कायम. मोदींना सत्तेतून पायउतार करण्यासाठी राष्ट्रीय पातळीवर इंडिया तर राज्य पातळीवर महाविकास आघाडी कार्यरत आहे. महाविकास आघाडीत नुकतंच वंचितचा समावेश करण्यात आलाय. तर राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेलाही महाविकास आघाडीत सामील होण्याचा प्रस्ताव देणार का, असा सवाल खासदार संजय राऊतांना विचारण्यात आला. यावर उत्तर देताना राऊत म्हणाले की आम्ही प्रस्ताव का द्यावा? देश वाचवण्याची जबाबदारी या देशातील सुज्ञ राजकीय पक्षांची आहे. यालाच ठाकरे शैलीत राज यांनी प्रत्युत्तर दिले. नेमकं राज ठाकरे काय म्हणाले पहा.
कोण जातं त्यांच्याकडे? ते मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे? मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना?
युती, आघाडी, अपक्ष, राजकीय चलबिचलमध्ये सध्या तरी मनसेने एकला चलोरेची भूमिका घेतली आहे. मात्र निवडणुकीच्या राजकारणात कोण कुणासोबत जातं, घोडेबाजार कसा होतो हे निवडणूक आल्यावरच स्पष्ट होईल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.